नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की छोटीशी स्वामी भक्त मुलगी, तिला राजाने मृत्यूदंडाची शिक्षा केली. वध करणारे त्या मुलीला घेऊन रानात गेले आणि तिला एका वृक्षाखाली बसवले. नेमका तो औदुंबर होता. मुलीने आसन घातले, हात जोडले आणि स्वामींचे स्मरण केले. त्या स्मरणात ती हरवून गेली. आणि आता पुढे वास्तविक राजाने मुलीला मृत्यूदंडाची शिक्षा देऊन तिच्यावर घोर अन्याय केला आहे हे स्वामींना अंतर्ज्ञानाने कळले होते. स्वामींनी ठरविले होते की आपल्या या छोट्या परमभक्ताला आपणच न्याय द्यायचा. म्हणून मारेकरी जेव्हा त्या मुलीला घेऊन घनदाट रानात गेले तेव्हा स्वामी अदृश्य रूपात आपल्या ह्या चिमुकल्या परमभक्ताबरोबर गेले. मुलीला ज्या औदुंबराच्या झाडाखाली बसली होती तिथून जवळच एका दगडी शिळेवर स्वामी बसले. मुलीला त्यांनी दर्शन दिले. स्वामी आपल्या सोबत आहेत ह्याचे तिला समाधान वाटले. प्रत्यक्ष वध करण्यापूर्वी मारेकऱ्यांनी मुलीला शेवटची इच्छा विचारली तेव्हा तिने स्वामींना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. परवानगी मिळताच ती धावत धावत स्वामी ज्या दगडी शिळेवर बसले होते तिथे आले आणि तिने स्वामी चरणांवर आपल्या भक्तिमाता प्रथम टेकावला. आपल्या अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले आणि म्हणाली, स्वामी, तुमच्या भक्तिराज्यात मला आता सामावून घ्या. स्वामींनी तिला मोठ्या प्रेमाने उठविले. तिच्या सर्वांगाला अत्यंत प्रेमाने स्पर्श केला. त्या क्षणी त्या मुलीचे देखण्या राजपुत्रात रूपांतर झाले. स्वामींनी मारेकऱ्यांना खुणेने जवळ बोलावले आणि सांगितले, तुमच्या राजाला आणि सावकाराला ताबडतोब येथे घेऊन या. ते दोघेही आल्याबरोबर स्वामी म्हणाले, स्वामी म्हणती सकळिका, मुलगा की मुलगी पहानिका, परीक्षा करा अवलोका, या बालका दुष्ट हो. स्वामींचे ते वचन ऐकल्यावर दोघेही स्वामींच्या चरणांवर कोसळले. त्यांनी स्वामींची क्षमा मागितली. सगळा गाव लोटला. स्वामींची ती अतर्क्य लीला पाहून सर्वांची खात्री पटली की स्वामी प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयाचे अवतारच आहेत. सावकाराने आपल्या या राजबिंड्या मुलाला वाजत गाजत पुन्हा घरी आणले. त्याचा थाटात विवाह करून दिला. स्वामींनी दोघांना आशीर्वाद दिले. स्वामी आंबेजोगाईहून संचार करीत एके दिवशी भारताच्या दक्षिण टोकाला रामेश्वर क्षेत्री आले. श्रीरामाने पूर्व पश्चिम सागर संगमावर शिवलिंगाची स्थापना केली ते हे पवित्र क्षेत्र.
स्वामींना रामेश्वर अतिशय आवडले. श्रीराम हे भगवंताचे अवतारी स्वरूप आणि स्वामीसुद्धा श्री दत्तात्रेयाचे अवतारी स्वरूप. त्यामुळे श्रीरामाचे स्मरण झाल्यावर स्वामींना स्वतःसिद्ध परमसत आत्मरूप जणू आठवण झाली. या रामेश्वरी स्वामींनी अनेक लीला प्रगट केल्या. स्वामी जेव्हा रामेश्वर क्षेत्री प्रगट झाले तेव्हा केवळ त्यांच्या अस्तित्वाने एक चमत्कार घडला. रामेश्वराची पूजा करणाऱ्या पुजाऱ्याला गावातल्या काही उपऱ्या लोकांनी बाहेर काढले आणि तो हक्क केवळ दंडेली करून मिळवला. आपल्या पाशवी ताकदीने या उपऱ्या लोकांनी रामेश्वराच्या दर्शनाला आलेल्या हजारो लोकांना दर्शनापासून वंचित ठेवले. ज्यांच्याकडे पैसा होते त्यांनाच ते गर्भगृहात सोडत. त्यामुळे हजारो गरीब भक्तांवर अन्याय होऊ लागला. स्वामींनी हा अंतर्ज्ञानाने कळले. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांनी लोकांना स्फूर्ती दिली आणि सर्व लोक या उपऱ्यांच्या विरोधात गेले. त्यांनी राजाकडे तक्रार केली. राजाने सर्व जुन्या कागदपत्रांचा कसून अभ्यास केला आणि जुन्या पुजाऱ्याच्या बाजूने निकाल लागला. स्वामींची कृपा झाली म्हणूनच पिढ्यानपिढ्या चालत आलेले पुजारीपण त्या जुन्या पुजाऱ्याला स्वामींनी पुन्हा मिळवून दिले. स्वामी त्या काळात एका वृक्षाखाली अवधूता अवस्थेत निवांत बसले होते. परंतु त्यांचे सामर्थ्य एवढे प्रचंड होते की त्यांनी त्या पुजाऱ्याला न्याय मिळवून दिला. पुजाऱ्याला हा सर्व प्रकार कळला तेव्हा तो धावत धावत स्वामींपाशी आला आणि त्याने स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून आसवे वाहू लागली. तो स्वामींना शरण गेला. त्याच्या तोंडून मंत्र भारला स्वर निनादू लागला, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामींनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला तेव्हा त्याच्या संपूर्ण शरीरातून आनंदाच्या लाटा उफाळून आल्या. सत्पुरुषांच्या सहवासात जीव नेहमी शांत होतो हा प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. एकदा का सत्पुरुष स्थानावर येऊन समाधी अवस्था भोगू लागले की संपूर्ण परिसर शुद्ध आणि सात्विक विचारांनी भरून आणि भारून जातो. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यानंतरची कथा आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth.